नमस्कार, आज आपण साईबाबांनी दसऱ्याला समाधी घेण्यामागचे रहस्य काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर SnehTej Cool या चॅनलला सबस्क्राईब करा. शिर्डी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. येथे विश्वप्रसिद्ध संत साईबाबांनी समाधी घेतली. जगभरातून येथे भक्त साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी येतात. साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे अठरा रोजी दसऱ्याच्या दिवशी समाधी घेतली होती. समाधी सव्वा दोन मीटर लांब आणि एक मीटर रुंद आहे. समाधी मंदिराव्यतिरिक्त येथे द्वारकामाई मंदिर, चावडी आणि ताजिम खान बाबा चौकावर साई भक्त अब्दुल्लाची झोपडी आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी sai शिर्डीत आले आणि येथे स्थायी झाले. दसऱ्याच्या काही दिवसांपूर्वीच बाबांनी आपला एक भक्त रामचंद्र पाटलांना विजयादशमीला तात्याचा मृत्यू होण्यासंबंधी सूचना दिली. तात्या बायजाबाईचे पुत्र होते आणि बायजाबाई साईंची भक्त होती. तात्या साईबाबांना मामा म्हणून हाक मारायचे. या प्रकारे साईबाबांनी तात्याला जीवदान देण्याचा निर्णय घेतला. सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे अठराला साईबाबांच्या शरीराचं तापमान वाढू लागले. त्यांनी अन्न जल सर्व त्यागले. बाबांच्या समाधीस्थ होण्याच्या काही दिवसांपूर्वी तात्यांची तब्येत एवढी खालावली की जिवंत राहील असे लक्षण दिसत नव्हते. परंतु त्या जागी साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे अठरा रोजी आपले नश्वर शरीराचे त्याग केले आणि ब्रह्मलीन झाले. बाबांनी शेवटच्या दिवसात काय केले तर दोन तीन दिवसांपूर्वी सकाळपासूनच बाबांनी भिक्षाटन करणे स्थगित केले आणि मशिदीत बसून राहत असे. ते आपल्या शेवटच्या क्षणांसाठी पूर्णपणे सचेत होते, म्हणूनच आपल्या भक्तांना धैर्य देत राहिले. जेव्हा बाबांना वाटले की आता जाण्याची वेळ आली आहे, तेव्हा त्यांनी श्री वजे यांना राम विजय प्रकरण म्हणजेच श्री राम विजय कथासार वाचण्याची आज्ञा केली. श्री वजे यांनी एक आठवडा दररोज पाठ ऐकवला. नंतर बाबांनी त्यांना आठही प्रहर पाठ करण्याची आज्ञा दिली. श्री वजे यांनी त्या अध्यायाची द्वितीय आवृत्ती तीन दिवसात पूर्ण केली. या प्रकारे अकरा दिवस निघून गेले. पुन्हा तीन दिवस पाठ केला. आता श्री वजे पूर्णपणे थकल्यामुळे त्यांना विश्राम करण्याची आज्ञा झाली.
आता बाबा अगदी शांत बसले आणि आत्मस्थित होऊन अंतिम क्षणाची प्रतीक्षा करू लागले. या दिवसात काकासाहेब दीक्षित आणि श्रीमान बुटी बाबांसोबत मशिदीत वेळ घालवत असत. महानिर्वाणाच्या दिवशी आरती संपल्यावर त्यांनी सर्वांना परत जायला सांगितले. तरी लक्ष्मीबाई शिंदे, भागोजी शिंदे, बयाजी, लक्ष्मण बाळा शिंपी आणि नानासाहेब निमोणकर तेथेच थांबले. श्यामा खाली मशिदीच्या पायऱ्यांवर बसली होती. लक्ष्मीबाई शिंदे यांना नऊ शिक्के दिल्यावर बाबांनी म्हटले की आता मशिदीत माझे मन लागत नाही, मला बुटीच्या पत्थरवाड्यात घेऊन चला, तेथे मी सुखपूर्वक राहील. हेच अंतिम शब्द त्यांच्या श्रीमुखातून निघाले. या दरम्यान बाबा बयाजींच्या शरीराकडे लटकून गेले आणि अंतिम श्वास सोडला. भागोजी यांनी बघितले की बाबांचा श्वास थांबला आहे. तेव्हा त्यांनी नानासाहेब निमोणकर यांना हाक मारत ही गोष्ट सांगितली. नानासाहेब यांनी पाणी आणून बाबांच्या श्रीमुखात टाकले, पण पाणी बाहेर पडले. तेव्हा त्यांनी जोरात म्हटले, अरे देवा, बाबा समाधीस्थ झाले. अशाच पौराणिक कथा, पौराणिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.